नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. आज आपण देवपूजा करताना आणि मंदिरात जेव्हा पूजा करतो तेव्हा कोणत्या वातीचा दिवा लावावा त्याचं महत्त्व आपण आज जाणून घेणार आहोत. दोन वाती असतात बघा, एक असते ही गोल फुलवात, हिला आपण गोलवात म्हणतो किंवा फुलवात म्हणतो, आणि ही एक आहे लांब वात. या दोन प्रकारच्या वातींचा आपला पूजा झाल्यावर दिवा प्रज्वलित करण्याचा असतो. स्कंदपुराणात पण खूप महत्त्व आहे. लांब वातीचा दिवा आपण केव्हा लावावा? लांब वातीचा दिवा आपण माठाजवळ लावू शकतो, पितरांची जेव्हा पूजा करतो तेव्हा लावू शकतो, हांड्याजवळ आपण दिवा लावतो तेव्हा लांब वातीचा दिवा लावावा. अमावस्येच्या दिवशी आपण जेव्हा पितृंसाठी पूजा करतो तेव्हा पण लांब वातीचाच दिवा लावावा. आणि माता लक्ष्मीची पूजा करतो किंवा आपण कोणत्याही इतर देवी देवतांची पूजा करतो तेव्हा लांब वातीचाच दिवा करावा, तरच आपल्याला फलप्राप्ती मिळते. स्कंदपुराणात पण खूप महत्त्व आहे. लांब वातीचा दिवा म्हणजे लक्ष्मी देवीची पूजा असेल, पार्वती देवीची पूजा असेल, आपल्या कुलदेवतेची पूजा असेल, आपण पूजा करतो तेव्हा लांब वातीचाच दिवा लावावा. कोणत्याही देवीची पूजा करताना लांब वातीचा दिवा लावावा, कारण लांब वातीचा दिवा लावल्याने देवी वंशवृद्धी आणि लक्ष्मी प्राप्ती होते. ज्या ज्या देवी माता आहेत त्यांच्या पूजेत लांब वातीचा दिवा लावावा. कुलदेवतेच्या पूजेत लांब वातीचा दिवा लावावा, म्हणजे कुलदेवतेच्या पूजेला आपल्या पूजा केल्यावर लांब वातीचा दिवा लावल्यावर आपल्या वंशामध्ये वाढ होते. आणि गोल वातीचा दिवा आपण राम मंदिरात पूजेला जातो, हनुमान मंदिरात जातो, शिवजींच्या पूजेत जातो, मंदिरात जातो, विष्णूंच्या मंदिरात जातो, गणपतीच्या मंदिरात जातो, तेव्हा देवांच्या पूजेत गोल वातीचा दिवा लावावा. आणि आपण जेव्हा पूजेचं ताट घेऊन मंदिरात पूजेला जातो तेव्हा मंदिरात आपण गोल वातीचा दिवा लावावा. आपण ह्या काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या आपण रोज आपल्या पूजेत आपण आवर्जून केल्या तर आपल्याला खूप पुण्य मिळतं आणि आपल्या पूजेला आपल्याला फलप्राप्ती मिळते. पण आपण म्हणतो की मी आज 5 दिवे केले, मी आज 11 दिवे केले, मला काही फळ नाही मिळालं. पण आपण या छोट्या छोट्या गोष्टींकडे आपलं लक्ष नसतं आणि आपल्याला माहीत नसतं. म्हणून लांब वातीचा दिवा केव्हा लावावा, गोल वातीचा दिवा केव्हा लावावा हे आपण आज माहिती करून घेतल्यावर आपण ह्या नियमांचं पालन केलं तर आपली झालेली रोजची पूजा असते ती आपली देवापर्यंत पोहोचते आणि आपल्याला त्या पूजेची फलप्राप्ती नक्की मिळते.
आता पिंपळाच्या झाडाला गोल वातीचाच दिवा लावावा. जेव्हा शनिवारी कोणी पिंपळाच्या झाडाची पूजा करतं, दिवा लावतं, तर पिंपळाच्या झाडाला गोल वातीचा दिवाच लावावा. तुळशीच्या झाडाजवळ गोल वातीचा फुलवातीचाच दिवा लावावा. नवरात्रीत जेव्हा आपण देवी मातेची आपण सेवा पूजा करतो, आपण अखंड दीप लावतो दीप, किंवा आपण रोज आरती करतो नवरात्रीत, तर लांब वातीचा दिवा लावावा, ते खूप महत्त्व आहे. आता वडाच्या झाडाला लांब वातीचा दिवा कधीच लावू नये. वडाच्या झाडाला पूजा करताना गोल वातीचाच दिवा लावावा. आवळ्याच्या झाडाला गोल वातीचा दिवा कधीच लावू नये, तर आवळ्याच्या झाडाला लांब वातीचाच दिवा लावावा. या शास्त्रामध्ये हे सगळं म्हटलं आहे. तरी आपण या नियमांप्रमाणे जर आपण दिवा लावला तर आपली सेवा, आपण जी पूजा केली असते त्याचं फळ आपल्याला नक्की आपल्याला 100% फळ मिळतं. आणि आपण काही ठिकाणी जिथे लांब वातीच्या ठिकाणी गोल वातीचा दिवा लावला तर अनर्थ होतो. आपल्या घरात मग लक्ष्मी टिकत नाही, घरात आजारपण येतं, घरात भांडगाडी होतात. म्हणून आपण देवींची कुलदेवतेची पूजा करताना लांब वातीचाच दिवा लावावा आणि देवाची पूजा करताना गोल वातीचाच दिवा लावावा. या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे. तरी आज मी तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये या महत्त्वाच्या गोष्टींचं तुम्हाला मी वर्णन केलं आहे. तरी तुम्हाला माझा व्हिडिओ कसा आवडला ते मला कमेंटमध्ये तुम्ही नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि वरती दिलेल्या बेल आयकॉन बटनला लाईक करा, टच करा, म्हणजे तुम्हाला माझे पुढील नवनवीन व्हिडिओ महत्त्वपूर्ण माहिती घेऊन मी येणार आहे. तरी तुम्हाला माझे सगळे पुढील व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल बटनला टच करा. माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा आणि झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ.